ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हल्ली धावपळीचं जीवन झाल्यानं माणसाच्या दैनंदिन जीवनक्रमात आमूलाग्र बदल झालाय. 20 ते 30 वयोगटातील तरुणांमध्ये हृदयविकाराचं प्रमाण वाढतंय. त्यामुळे तरुण पिढीने स्वतःसाठी वेळ देऊन आरोग्याची काळजी घ्यावी असा सल्ला आयकॉन हॉस्पिटलचे डॉक्टर अजिंक्य आहुटी यांनी डोंबिवली ग्रामीण भागातील सागाव येथील रविकिरण सोसायटीतील भाजपाच्या वतीने घेण्यात आलेल्या मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि रक्तदान शिबिरात दिलाय.
आज आपण डोंबिवली ग्रामीण भागामध्ये आलेलो आहोत. आपल्यासोबत भाजपचे कार्याध्यक्ष आहेत. त्यांच्या व आयकॉन हॉस्पिटलच्या संमतीने आपण आज एक कॅम्प केलेला आहे. तर एकंदरीत कॅम्पमध्ये असं आढळून आलेलं आहे की साधारणतः BP आणि मधुमेह म्हणजे डायबिटीज ज्याला आपण म्हणतो त्याचं प्रमाण फार जास्त आहे आणि लोक सहसा एकदा त्यांना माहीत पडलं की आपल्याला हा आजार आहे तर त्याच्या रिगार्डिंग ते लोक फॉलोअप ठेवत नाही. म्हणजे 2-2 महिन्यांनी किंवा 1 महिन्याने त्यांनी यायला पाहिजे की शुगर किती आहे किंवा BP किती आहे, याच्या रिगार्डिंग त्यांची गोळ्या वगैरे चालू आहेत की नाही ह्या सगळ्यासाठी. पण एकंदरीत असं जाणून आलं की लोक हे 1-2 महिने गोळ्या घेऊन नंतर बंद करून टाकतात, जेणेकरून त्यांना साधारण पुढच्या 5-6 वर्षामध्ये होण्याचे त्रास, BP related होणारे त्रास जास्त होऊ शकतात. तर त्यासाठी ते काळजी घेत नाही. तर थोडंसं ह्या माध्यमातून, सरांच्या माध्यमातून आणि हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण हा प्रयत्न करतोय की त्यांना याच्या रिगार्डिंग थोडीशी माहिती देणे गरजेचं आहे. याच्यामुळे होणारे कॉम्प्लिकेशन्स काय आहेत ते त्यांना पण सांगण्याचे गरजेचं आहे. त्याचप्रमाणे असंही आढळून आलेलं आहे की सध्या तरुण वयोगट जे आहेत 30मध्ये, म्हणजे 20 ते 30 वयोगटातले, यांच्यामध्ये हृदयविकारचे झटका ज्याला आपण अटॅक म्हणतो हे प्रमाणसुद्धा वाढलेलं आहे. तर त्याचे फॅक्टर्स असे आहेत की थोडंसं लाईफस्टाईल म्हणा, बाहेरचे खाण्यामध्ये किंवा स्ट्रेस, हे असे फॅक्टर्स आहेत जेणेकरून हे वारंवार ह्या वयोगटामध्ये सुद्धा वाढायला लागलेले आहेत. तर तुमच्या माध्यमातून किंवा सरांच्या माध्यमातून आपल्याला त्यांना हा संदेश देणं आहे की थोडंसं आपली लाईफस्टाईल चेंज करा, जेवण आरोग्याचं साठी जे जेवण आहे थोडंसं चांगलं ठेवा, वेळोवेळ थोडंसं फॉलोअप करा, स्वतःसाठी वेळ काढा आणि एक्सरसाइज अशा गोष्टी करा जेणेकरून हे जे आता तरुण वयोगटामध्ये त्रास सुरू व्हायला लागले हे आपल्याला टाळता येतील आणि आपलं आरोग्य चांगलं ठेवता येईल. तर मी सरांचे आणि तुमचे प्लस आयकॉन हॉस्पिटलचे धन्यवाद करतो की या उपक्रमातून लोकांमध्ये संदेश जाईल आणि लोकांसाठी सुद्धा त्यांना फायदा होईल. ठीक आहे, धन्यवाद.
भाजपा उत्तर भारतीय मोर्चा कल्याण जिल्हा सचिव सौरभ तिवारी, वॉर्ड अध्यक्ष प्रभाग क्रमांक 115 विनायक निपाणे यांच्या वतीने आयोजित केलेल्या शिबिराचं उद्घाटन डोंबिवली ग्रामीण मंडळ अध्यक्ष सूर्यकांत माळकर यांच्या हस्ते करण्यात आलं.
आज भारतीय जनता पार्टी रविकिरण सोसायटीतर्फे आरोग्य शिबिर आयकॉन हॉस्पिटलतर्फे आणि प्लाझ्मा ब्लड बँकेच्या सहाय्याने ब्लड डोनेशन कॅम्प, विविध प्रकारच्या आरोग्य सुविधांसाठी भारतीय जनता पार्टीचे ग्रामीण मंडळाचे अध्यक्ष माननीय जी सूर्यकांतजी मालकर यांच्या अध्यक्षखाली, मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आपण आयोजित केला होता. त्यात हा कार्यक्रम यशस्वी करण्याच्या मागे वार्ड अध्यक्ष विनायक निपाणे, सौरभ तिवारीजी, सरिता सोनार आणि इतर सगळी टीम यांनी खूप चांगल्या प्रकारे इथे आयोजन केला आणि रविकिरणमधल्या सगळ्या बऱ्याचशा लोकांनी या आरोग्याचा फायदा उचलला.
यावेळी कल्याण जिल्हा सरचिटणीस नंदू परब यांनीही शिबिराला भेट दिली. यावेळी भाजपा पदाधिकारी पंढरीनाथ म्हात्रे यांनी उपस्थित राहून रक्तदान केलं. भाजपा पदाधिकारी सचिन म्हात्रे, सौरभ तिवारी, विनायक निपाणे, सरिता सोनार, विवेक नायर यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या शिबिरात रक्त तपासणी, ECG, मधुमेह तपासणी, स्त्रीरोग तपासणी करण्यात आली. सोनल सावंत पवार, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.